गुड मॉर्निंग मित्रांनो, सगळ्यांना पुन्हा एकदा सर्वांचे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर कालचा ब्लॉग पोस्ट केला आत्ताच, पूर्ण व्हिडिओ पहा. तर आज शनिवार आणि सगळ्यांना जे आहे ना आपल्या चॅनलला जे आहे ना सपोर्ट करायची एक विनंती, कारण खूप मेहनत घेतो आहे आणि एक सबस्क्राईब करून आपल्या चॅनलला एक सबस्क्राईब करा, काय अडचण नाही, तेवढी तुमची मदत. आणि आज शनिवार आहे तर बघू काय होतं आहे. आता सकाळचे वाजले तर पावणे नऊ, बाहेर सगळं ऊन पडलंय. सकाळ सकाळी आवाज बरोबर येत नाही. तर काल वडिलांचा बड्डे होता आणि मस्तपैकी गावठी पद्धतीने बड्डे साजरा केला आम्ही, पाहिला तुम्ही काल बघा आपल्या चॅनलवर. आणि महत्त्वाचं म्हणजे जे ना आज काय होतं बघूत, आज काहीतरी नवीन दाखवण्याचा प्लॅन असतो माझा, नवीन म्हणजे काहीतरी चांगलं आणि तुम्हाला पाहण्यासारखं. ब्लॉगमार्फत मी सगळ्या गोष्टी दाखवतो जे आपण करतो, तर त्यालाच ब्लॉग म्हणतात. ब्लॉगवर काही पण नाही नाही दाखवून जमत जमत नाही का. मी जे डेली करतो सगळ्या गोष्टी ते तुम्हाला सांगतो. आणि बाकी ओकेमध्ये सगळं तुमचं कसं आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. सध्या कशाचे कशा रिलेटेड व्हिडिओ तुम्हाला आवडतील ते पण कमेंट बॉक्समध्ये सांगा. आपलं सध्या कुठं जाणं होत नाही आहे, कारण कामामुळं काम तर नाही आहे, पण घरी आईवडील दोघंच असतात ना, तर मग थांबावं लागतं, जास्त मा नाहीत कोणी. तर ठीक आहे, बघूत काय होतं आहे काय नाही. आज राहा व्हिडिओमध्ये पूर्ण व्हिडिओ पहा. आणि महत्त्वाचं म्हणजे आता आंघोळ आंघोळ बिंघोळ करून घेतो. आता ऊन पडले, नऊ वाजत आले, आंघोळ नाही केली अजून. तर मित्रांनो बघू शकता ऊन पडलंय, आत्ताच पाऊस झाला आणि परत ऊन पडलंय. वातावरणाचं काही मिळाला का? सूर्य माझ्या पाठीमागून आहे. रील बनवत इंस्टाग्रामसाठी. तर मित्रांनो गावातून थोडंसं घरापासून थोडंसं बाहेर आलोय, थोडं इकडे गाडी लावली बघा मग. तर म्हणलं इथे एक रील बनवा चांगली मस्तपैकी, कॉमेडी तगडी खतरनाक नाही का. तर आता मस्तपैकी आलो तिकडे, बघू शकता सूर्य मावळ चाललेला आहे पाठीमागं. सतीश अण्णा आणले सोबत, सतीश अण्णा कसे दिसते सतीश अण्णा
कस काय?
कसं आहे चालणार मग दांडार लागताय थोडा
नाही का माहित का नरम
नरम गडी नरम. मित्रांनो आमच्या इकडे बघा वातावरण सध्या किती मस्त आहे. पाऊस झाल्यानंतर पाऊस झालेला असावा आणि त्यातल्या नंतर लगेच पाऊस पडावा, मग लय खतरनाक होतं
लय भारी वातावरण म्हणजे एकच नंबर.
पाऊस पडलो.